नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेच्या 1 मेच्या भागात आपण बघणार आहोत की आता सीमा मात्र रमाला दागिने देते. तुम्ही पुन्हा लग्न करता आहे ना, तर हे तुझ्यासाठी खास दागिने. तेव्हा मात्र रमा नाराज होऊन म्हणते, मला हे दागिने नको आहे. तर तेवढ्यात मात्र अक्षय तिथे येतो आणि तिच्यासमोर तिचं मंगळसूत्र ठेवतो आणि म्हणतो, हा पण दागिना नको का तुला? तर लगेचच आता रमा खूप खुश होते आणि ते मंगळसूत्र हातात घेते. माझं मंगळसूत्र, मला हेच हवं आहे, मला अजून कुठलाच दागिना नको, असं म्हणत ती खूप खुश होते. त्यानंतर अक्षय मात्र आता तिच्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र घालतो, त्यामुळे आता ती प्रचंड खुश होते. त्यानंतर मात्र आता अक्षय तृतीयेच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांचं लग्न लावण्याचं घरामध्ये ठरलेलं असतं आणि आता कुठलाही दागिना नको म्हणत रमाने मात्र सीमाला नकार दिलेला असतो, परंतु तिचं मंगळसूत्र पुन्हा एकदा अक्षयने तिच्या गळ्यात घातलेलं असतं, त्यामुळे आता ती प्रचंड खुश असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.